इकडे इकडे साईडला घ्या, माझ्या पुढनं साईडला घ्या.
आणि या कुस्तीला पंच म्हणून राज सिंग, चंदीगड पुलिस वाले अब अंदर चलो, आ, आ चुके. चलो जॉर्जिया रेसलर, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, मूर्ती लहान पण कीर्ती महान.
दोनही
भारत विरुद्ध जॉर्जिया असा महामुकाबला लागलेला आहे.
हे बघा जॉर्जिया देश. हा बोला.
आणि मुख्यमंत्री साहेबांच्या शुभहस्ते महिला कुस्तीपटूला सन्मानाची गदा प्रदान करण्यात येतात.
हा धन्यवाद वेदांतिका पवार. हजार माचीच्या बाप लेकीला घेऊन आला. केवढं मोठं भाग्य आहे बघा. कशाला पाहिजे पोरगा, पोरगी काय वाया जाते का? बाप लेकीला घेऊन आला हजार माची, कराड तालुका.
पोरापेक्षा पोरगी बरे, दोन्ही कुळाचा उद्धार करी.
आ अगदी बरोबर आहे,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरिक वाटे देवा.
जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी.
अगदी बरोबर.
पृथ्वीराज पाटील हात ऊपर कीजिए.
आणि आ हे बघा जॉर्जिया देशाचे आम्ही बी दोन वर्ष पैलवान आणलेले होते.
जॉर्जिया रेसलर कुस्ती स्टार्ट.
बर्फात कुस्ती चालते त्या देशाला. पृथ्वीराज पाटील आपल्या कोल्हापूरचा आहे.
एक सोनाली मंडलिक, मार्टा पुजोला, कमीन रेसलिंग, मार्टा पुजोला और सोनाली मंडलिक
हा ए सोनाली चल लवकर. सोनाली म्हणले
युरोप चॅम्पियन इस्टोनिया.
निळ्या निळ्या टाईट परिधान केलेला जॉर्जियाचा पैलवान आहे आणि हिरवे लांग परिधान केलेला बलदंड ताकदीचा आपला महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आहे.
पृथ्वीराज.
ब्लॅक टायगर विरुद्ध व्हाईट टायगर असा महामुकाबला लागलेला आहे. फौलादी मनगट मनगटाला भिल्ड, डोक्याला डोकं भिल्ड, डोक्यातल्या विचारानं कुस्तीला सुरुवात झाली.
आणि मैदानात
तिथं महाराष्ट्राविरुद्ध जॉर्जिया असा महामुकाबला लागलेला आहे.
सोनाली मंडलिक महाराष्ट्र केसरी आणि मार्टा पाजुला युरोप चॅम्पियन असणारी एस्टोनिया. इस्टोनिया देशाच्या जॉर्जियाचा पैलवान कसा लढतोय बघा. मान मनगटातली ताकद आजमावायचं काम त्यांना चालू ठेवलेलं आहे. पण पृथ्वीराज पाटील गट्टीसारखा पैलवान आहे, महाराष्ट्र केसरी आहे.
आणि पंचांना सूचना है, निकाली कुश्ती बारह मिनट तक चलेगी, फिर से पॉइंट पर कुश्ती का निकाल करना पड़ेगा.
त्यांना माहित नाही.
आणि खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री साहेबांना कुस्तीचा इतिहास सांगा म्हणून आव्हान केलं. मुख्यमंत्री साहेब कुस्तीचा उदय सांगतो. या भूतलावर मानवाचा जन्म झाला. मानवाला हिंस्र पशुबरोबर लढावं लागायचं त्याच्या संरक्षणासाठी. काही शिकारी प्राण्यांचे शिकार करावे लागायचे पोटाची खळगी भरण्यासाठी, त्यासाठी त्याला डाबे टाकावे लागायचे.
आणि मैदानात आले सोनाली मंडलिक, महाराष्ट्र केसरी खिताबाची मानकरी आहे. अरे हम भी किसी से कम नहीं, देखो मगर प्यार से. पैलवान महाराष्ट्र केसरी होतात, महिला महाराष्ट्र केसरी झाल्या. आज पाच महिला महाराष्ट्र केसरी जामनेरमध्ये लढणार आहेत आणि नऊ महाराष्ट्र केसरी पैलवान लढणार आहेत. एकूण चौदा महाराष्ट्र केसरी आहे, सहा हिंद केसरी आहे, पाच भारत भारत केसरी आहे, तीन इंटरनॅशनल आहे. ही पुण्य आहे या नगरीची. नामदार साहेब, खरंच तुमचं कौतुक आहे. तुमचं संयोजन करणारा ह्यो कुस्तीतला जादूगार रोहित पटेल, मी त्याला या महाराष्ट्रातनं शंभर कुस्त्या या रोहित पटेलच्या जोडलेल्या आहे.
आणि सुंदर कुस्ती या कड्यात चालू आहे. म्हणून आधी मानवाला सुद्धा कुस्ती करावी लागली.
आणि
देवाधिकाच्या काळात सुद्धा कुस्ती आढळून आलेली आहे. अनंत अनादी काळापासून फार मोठा कुस्तीला इतिहास आहे. कोणी रामायण घ्या, कोणी महाभारत घ्या, कोणी बायबल घ्या. वाह शाबास, वाह, भले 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 भले, वाह वाह. राजू आवळे म्हणतात त्याला, कोल्हापूर नगरीचा नगरसेवक, एक महाराष्ट्राची प्रसिद्ध रणहलगी आहे. शूरांच्या वीरांच्या महान कार्याला या रणहलगीला सलामी दिल्या जाते.
शाबास, सोनाली मंडलिक आलेला मार्टा पाल्योला युरोप चॅम्पियन आहे, एस्टोनेशिया देशाचे चॅम्पियन महिला कुस्तीपटू आहे. किती लांब आले हो, हजारो किलोमीटरचा प्रवास करून या नगरीमध्ये दाखल झालेल्या.
सोनाली मंडलिक, विजय चौधरी साहेब चौधरी पैलवान सायगाव बगळे, याचबरोबर डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे.
सो
जबर
काय झालंय?
मार्टा पुजोला युरोप चॅम्पियन आहे, एस्टोनेशिया देशाच्या रोहित पटेलचा इतिहास राहिला. परमिंदर धुमछडीच्या हाताखाली लहानाचा मोठा झाला, गुरु तीन गदेचा मालक झाला, मातीतला हिंद केसरी परमिंदर धुमछडी. बारकाव्यानं रोहित पटेलवरती लक्ष ठेवलं आणि रोहित पटेल हिंद केसरी झाला. भारतातली सगळी पदकं रोहित पटेलच्या नावावरती आहे. हजारो कुस्त्या त्यानं केल्या. आज अखंड भारत देश त्याच्याकडे बघतोय. अतिशय शांत समय पैलवान, अनेक देशातल्या पैलवानावर लढलेले रोहित पटेल पैलवान आखाड्यावरती नियोजन करताय. परवाच मला आठ दिवसापूर्वी त्यांचाच पहिला दिल्लीतनं फोन आला. मला म्हणले, सर असं असं मैदान घेतले. मला खरं वाटलं नाही. जेव्हा जाहिरात आली नऊ देश, अरे बाप रे म्हणलं. बावीस कुस्त्या, चौदा महाराष्ट्र केसरी, सात हिंद केसरी, पाच महान भारत केसरी, तीन इंटरनॅशनल. चलो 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 पृथ्वीराज काय चाललंय? खरं
इमामोक विरुद्ध पृथ्वीराज सामना चालू आहे. एक तगडा सामना चालू आहे.
लढतोय कसा बघा. मातीतले ज्ञान त्यांना कमी आहे. जॉर्जिया देशामध्ये बर्फावरती कुस्ती केली जाते. आश्चर्य वाटल, नुसती मानमनगडातली ताकद आजमावायला लागलेला आहे. पण पृथ्वी लय शान आहे, कुस्तीतला जादूगार आहे. कसा पटाला लागतोय बघा.
कुस्ती पंढरी कोल्हापूरला तब्बल बावीस वर्षानंतर या पृथ्वीराजने गदा मिळवून दिली महाराष्ट्र केसरी साहेब. आई वडील त्याचे दूध घालण्याचे काम करतात. पन्हाळ्याच्या पायथ्याला देवठाणे त्याचे गाव आहे कोल्हापूर जिल्ह्यात.
धन्य हा हो बघा
आणि भारतीय सैन्य दलात खऱ्या अर्थाने देशाची सेवा करणारे पोरगा आहे. दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए, हर कर्म अपना करेंगे ये वतन तेरे लिए.
खरं आती माता की.
भारत माता की.
बघा कर्तबगारीला माणसाला मान असतो. एक मिनिट ऐका. या पृथ्वीराज पाटलाचे वडील पैलवा, चुलते पैलवा, भाऊ पैलवा, मामा पैलवा आणि पोरगा पैलवा. आणि याच मातीनं याच पृथ्वीराज पाटलाला दोन हजार एकवीस ला माझ्या कोल्हापूर जिल्ह्याला पंचवीस वर्षानंतर यांना गदा
यशोदीप चौधरी आपण गेट जवळ जावा. आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या लाल मातीला चांगले सोन्याचे दिवस आणल्या या सरकार मायबापनं. आज विजय चौधरी सारख्या पैलवानाला
आणि शाबास, त्या धावाचं नाव आहे खेमिळ.
खेमे डावाची पकड मजबूत केलेली आहे पृथ्वीराज पाटीलनं. निघून जाण्याचा प्रयत्न चालू आहे जॉर्जियाच्या पैलवानचा.
आणि ला आणि खऱ्या अर्थानं या लाल मातीला सोन्याचे दिवस आणण्याचं काम या मायबाप सरकारच्या वतीने करण्यात आलेलं आहे. विजय चौधरी सारखा पैलवान यांना डीएसपी करण्यासाठी सन्मान्य गिरीश भाऊ महाजन साहेबांचा मुख्यमंत्री साहेबांकडे सातत्याने पाठपुरावा केला आणि जन्माची भाकरी मिळवून दिले.
अरे वा,
हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या कुस्तीच्या वैभवात एक उल्लेखनीय कामगिरी आहे.
बघा आता सध्या इथे तर एवढे कुस्ती शौकीन आहे, पण माझ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घर बसल्या दहा लाख लोक कुस्त्या बघायला लागलेले आहे. आत्ताच घरनं फोन आला, सातशे पन्नास किलोमीटरवरनं कुस्ती दिसायला लागली. हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचं मैदान, अशा खंडातलं मैदान बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणा फेटलेला आहे. पृथ्वीराज पाटलांना ताबा घेतलेला आहे. सोनाली मंडलिक आलेला आहे. मार्टा पुजोला पुन्हा आखाड्यावरती चला.
पैलवान गणेश भालेराव, अशोकांना देशमुख आणि त्यांचे काही सहकारी मित्र या ठिकाणी हजर आहेत, त्यांचं स्वागत आहे. आणि कब्जा घेतला पृथ्वीराज पाटीलला एक चाक लावण्याचा प्रयत्न आहे पृथ्वीराज पाटलाचा.
आणि आणि उत्तम कॉमेंट्री केल्या बघा. हिंद केसरी रोहित पटेलचे वडील कुस्तीतले ज्ञानी आहेत. कामाची पोच म्हणून मला कुस्ती निवेदक ईश्वरा पाटलाला पाचशे रुपयाचा बक्षीस दिलेला आहे. धन्यवाद आहे. देणाऱ्याचे हात हजार, घेणाऱ्याला बी झोळी चांगली लागते. काम चांगलं असलं तर दाम चांगलं मिळतं. वय वर्ष सहासष्ट आहे माझं.
आणि सुंदर सोडीडा भरलेला आहे.
न नतू पैलवा विजय चौधरी यांचे वडील यांनी पाचशे रुपयाचा बक्षीस दिलेला आहे. धन्यवाद.
हॅलो.
हा पैलवानजी माईक लेव. चला पैलवान, काय झाले?
आणि
माल्टा पूजाला आणि त्यानंतर कुस्ती लागणार आहे.
हेलो.
याच नगरीतला कुस्तीतला जादूगार.
कुश्ती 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 चितपट के अंतिम मिनट में चलती हुई, इसके बाद कुश्ती अंकों पे लगाई जाएगी.
बोलो बोलो. हा काय सांगितलं लक्षात घ्या पृथ्वीराज पाटील. काय मिनिटामध्ये तुम्ही काहीतरी करा, नाही केलं तर कुस्तीचा निकाल घेण्याची ताकद त्यांच्याकडे आहे, नियोजन त्यांच्याकडे आहे, संयोजक वरती बसलेले आहेत, सुंदर एक लंगी भरलेला आहे, नागपट्टी लावण्याचा प्रयत्न आहे, त्यातनं बचलेला आहे, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे, बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागलेला आहे.
आणि विजय चौधरी यांचे पिताश्री नत्वाना चौधरी यांच्याकडून आमच्या तिमा तिघाही निवेदकांना पाच
समय समाप्त. छुड़वाइए पहलवान जी,
पाच
शाबास शाबास.
छुड़वाइए, छुड़वाइए। नो,
तेरो.
कुश्ती तीन मिनट पॉइंटों पे लगाई जाएगी अब।
अच्छा, अतिशय चांगला निर्णय घेतला. अहो गुणावरती कुस्ती आले, काय करायची शंभर पोरं गावा मोर एकटा असला तर चालतंय.
ओ नत्वाना चौधरी वस्ताद यांच्याकडून तिघाही समालोचक कॉमेंट्रीकरांना पाचशे पाचशे रुपये बक्षीस दिला. बजरंगबली अँड कुस्ती is my property. Bajrangbali and कुस्ती is my property. Samarth Sugar Factory is my beautiful duty.
धन्यवाद
साहेब, एका कारखान्याचं काम करून या लाल मातीची सेवा करण्याचं काम आमच्या वाणीच्या माध्यमातून समाज प्रबोधन करत असतो.
कोच साहेब.
याचसाठी केला होता टास.
खराय खराय.
कशासाठी? बलशाली भारत घडवण्यासाठी, निरोगी पिढी घडवण्यासाठी.
काय झालंय? मार्टा पूजाला, मार्टा पूजाला युरोप चॅम्पियन महिला कुस्तीपटू आपण आखाड्यावरती चला आणि त्यानंतर कुस्ती लागणार आहे. या भारत मातेच्या कीर्ती मुकुटातला चमकता तारा, याच नगरीचा हिरा टिबल महाराष्ट्र केसरी. गॅलरीत बसलो, तिन्ही अधिवेशन मी पाहिले, विजय चौधरीचे, नरसिंह यादवचे.
थ्री मिनट
मी दोन हजार दहा पासून गॅलरीत बसून अधिवेशन बघतो. याचं कारण याचं कारण सांगतो, सगळ्या महाराष्ट्रातल्या कुस्त्या आपल्याला बघायला मिळतात.
कुश्ती शुरू कराइए पहलवान जी. Who take first point?
चौदा, पंधरा आणि सोळा या जिल्ह्याला, या नगरीला टिबल महाराष्ट्र केसरी पदक ज्याने मिळवून दिला ते डीवायएसपी विजय चौधरी भाऊ.
जो जो भी पहलवान पहला जो भी पहलवान पहला अंक प्राप्त कर लेगा उसे विजयी घोषित किया जाएगा.
धन्यवाद. पहिला गुण घेईल तो विजय होणार आहे. विजय चौधरी विश्वविजेता आहे, टिबल महाराष्ट्र केसरी आहे. आणि सुख स्वरूप जान रशियाचा आहे, रशिया विजेता आहे, देश मात्र उझबेकिस्तान आहे. पैलवान आपण आखाड्यावरती चला.
India versus Uzbekistan. Come in wrestler, this is a ground play of the big match in the wrestling in India, world sport of India.
पैलवानजी
ओ पहिले
शबास शबास.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज पटेल गुणावरती विजय झाला.
पृथ्वीराज पाडे. पैलवानजी मार्टो पूजना, मार्टो पूजाला युरोप चॅम्पियन, एस्टोनिया देशाची महिला कुस्तीपटू आहे. आपण.